आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दोंडाईचा ते मालपूर पर्यंत साईड पट्ट्यावर काटेरी बाभुळांची प्रचंड वाढ, पीडब्ल्यूडी विभाग लक्ष घालतील का? दोंडाईचा येथील बांधकाम विभाग अर्थात पीडब्ल्यूडीचा अक्षम्य दुर्लक्ष झाल्यामुळे वाहन चालकांना मोठा धोका पत्करून वाहन चालवावं लागते व काही ठिकाणी रस्त्यावर खड्डा पडलेला आहे व त्याची डागडुजी करून देण्याची मागणी रिक्षा चालक व युनियन संघटनेची मागणी आहे. आता पावसाळा संपला, हिवाळा सुरू झालाय, तरी काटेरी बाभूळ काढून टाकण्यात यावं अशी मालपूरकर जनतेची मागणी आहे. ज्या ठिकाणी काटेरी बाभूळ बोरी मोठी मोठी झाली आहेत ते काढण्यात यावी. पीडब्ल्यूडी अधिकारी यांनी एक वेळेस पाहून घ्या, ज्या ठिकाणी काटेरी झुडपे झाडे काढून टाकलेली आहेत तिथं रस्ता कसा मोकळा श्वास घेऊ शकतो याची कल्पना करा. याचे दृश्य कॅमेरा टिपले आमचे प्रतिनिधी यांनी. सदर बातमीची दखल न घेतल्यास दोंडाईचा पीडब्ल्यूडी ऑफिसवर मोर्चा नेण्यात येईल अशी मागणी रिक्षा युनियन अध्यक्ष अर्जुन कोळी व ग्रामस्थांची आहे. प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे, मालपूर.
रस्त्यासाठी माहिती द्यायची आहे. तो रस्ता जास्त जवळजवळ दोन तीन ठिकाणी खराब झालेला आहे, तर त्याला दुरुस्त करावं असं आमचं म्हणणं आहे. कारण गाडी चालवताना बबलिंग होते गाडी, कारण ऍक्सिडेंट होण्याचा संभव आहे तिथं, कारण गाडी टाळता येत नाही तिथं, जास्त खड्डे झाल्यामुळे खड्डे रस्त्यात दुरुस्ती करावा, एवढं सांगायचं.
लवकरात लवकर ती दुरुस्ती व्हायला पाहिजे, कारण आम्हाला ड्रायव्हिंग करायला खूप प्रॉब्लेम येतो आणि त्या टर्नवरती गाड्या दिसत नाही आम्हाला,
लोकांचा जीव धोक्यामध्ये लोकांचा जीव धोक्यामध्ये
त्या कारण की आम्ही पॅसेंजर गाड्या चालवतो ना म्हणून.
आजूबाजू पण गाणे.
खूप घाण आहे आजूबाजूला आणि बाबूळ पण खूप झालेले आहेत आणि टर्नवरती काही दिसत नाही, नाईटला तर काही दिसत नाही रात्री.
सर्वच वाहनधारकांना सर्वच वाहनधारकांना त्रास येतो.
खड्डे बी खूप पडलेले आहेत. लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी ही आमची नम्र विनंती आहे.
दोन मोटरसायकलवाल्यांच्या.
बरं, पी डब्ल्यू डी वाले लक्ष देत नाहीत ना, मग त्यांना आपण सावध करतोय.
हा, ते लक्ष देत नाही, हो, त्याच्यासाठी बातमी आहे.
ठीक आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.